तर काय नेमका कसा अपघात घेतलेला अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे एक डम्पर चालक त्याचा डम्पर मधील माल खाली करून तो परत येत असताना केसन फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झालेली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंड मध्ये तुटलेले लोक आहेत अंगावरून गाडी गेली याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली खर तर खरच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वय गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतो आहे चालक जाऊ माहिती समोर काय बरोबर आहे प्रथमदर्शनी असं वाटतंय आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म आहे मी हे बाहेरून आले होते नांदगाव या ठिकाणावर आणि मग ते जस कालच आले होते आणि त्या दिवशी निवारासाठी तिथे फुटपाथून झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान अपघात झाला डंपर चालक कोण आहे किंवा डंपर मालक चालकाच्या ज्यांच्या मालकी डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार होता नाही निश्चितच आता डंपर चालकाविरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला आहे हा ड्रायव्हर आहे साधारण सव्वीस वर्षाचा इथं समय आणि तो गेले अनेक दिवस डंपर चालवतोय परंतु याच्यामध्ये आणखीन काही निग्लिजन्स आहे का जो असू शकतो तर तसं असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करते सर एकूण फेटल्स किती झाले त्या अपघातांची संख्या वाढते का त्यात जड वाहनांमुळे होणारे अपघात आणि शहरामध्ये दिवसा उजळी जड वाहनांना परवानगी नसताना त्याची अत्यावश्यक कामं या क्षेत्राखाली होणारी वाहतूक त्याच्यामुळे अपघात वाढत आहेत बांधकाम क्षेत्रातली अत्यावश्यक सेवांस किंवा कंटेनर्स म्हणून मोठे ते शहरांच्या मध्यवर्ती रस्त्यांवरती चालत त्यातून होणारे अपघात एक संख्या आणि दुसरं नियमानुसार ही परवानगी आहे का साधारण बहात्तर अपघात हे पुण्यामध्ये झालेले परंतु आपल्याला कल्पना असेल की पुण्याला रोड नसल्यामुळे मेजर जड वाहतूक चालते ती आपल्या बेंगलोर मुंबई बायपास असते याच्याशिवाय शहराच्या मध्यवर्ती एरिया सोडून बाकीच्या एरियामध्ये ना बंधनं नाही मध्यवर्ती एरियामध्ये हेवीला बंधनं आहेत त्या ठिकाणी वाहतूक केली जात नाही आपल्याला आता या मध्ये सुद्धा हा इन्सिडेंट रात्री एक वाजता घडलेला आहे ज्या वेळेला बंधनं नाही घ्या रात्रीच्या वेळेला मध्यवर्ती भाग सोडून इतर ठिकाणची बंधनं कमी होतात कारण मग ट्रकची मुवमेंटच होऊ शकत नाही तर त्यामुळे हे रिलीफ पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आहे साधारण बहात्तरच्या आसपास अपघात आतापर्यंत झालेले ज्याच्यामध्ये वाहनांचा समावेश आहे त्याच्यामध्ये पंधरा डंपरचाही समावेश आहे आणि हे सगळे शहराच्या आउटस्कर्ट्स वरती आहेत म्हणजे झालेल्या अपघात पण आउटस्कर्ट वरती आहेत आणि या ठिकाणी परवानगी असलेल्या रस्त्यावरतीच झालेले आहेत तरी सुद्धा याच्यावरती आणखी काही निर्बंध आणता येतील का या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करतो मजूर आठ तयार होत आहेत आउटस्कर्ट्स मध्ये अॅक्च्युली ते बेकायद्यात म्हणजे त्याच्यासाठी काही तिथे रिझर्वेशन नाही आहेत किंवा बाहेरून येणारे हे मजूर अशा पद्धतीनं रस्त्याच्या आजूबाजूला कुठल्याही सुविधा नसताना स्टेशन होतात किंवा राहतात आणि या अशा घटना सुद्धा अनेकदा घडतात किंवा राहतो लॉन्ड ऑर्डरचे इश्यू सुद्धा तिथे पाहायला मिळतात भांडण मारामारे असतील पॉकेटिंग असेल किंवा महिलांच्या संदर्भात कोणी सुद्धा थोड्या प्रकारनं घडतात बऱ्याच मध्ये शहराच्या चारही बाजूंना हे असे मजुराटे तयार होताना दिसत आहेत अचानक आणि मग ते पुन्हा म्हणजे हंगामीत होतात पण याच्यामध्ये जर बघितलं असेल तर हे अचानक काल काल आलेले लोक होते त्यांना निवारा कुठे मिळाला नाही त्या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी राहतात ही बाब सुद्धा परंतु तर याच्यामध्ये त्यांचा काही दोष अपघात जो झाला हा फुटपाथ वरती गाडी चढून ते या ठिकाणी झोपले ज्या ठिकाणी झाला हा विषय तर वेगळा आहे परंतु विचार करायला लावण्यासारखा आहे कारण याच्यावरती पोलिसांकडून निर्बंध नाहीये पण याच्यामुळे परिस्थिती निश्चितच धोकादायक निर्माण होते नाही याच्यावरती बंधनं आहेत आणि या बंधनाच्या अधीन राहूनच तिथे याचं कामकाज चालतं काय सेक्शन मालिकावर सुद्धा नाही बरोबर आहे आपण एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलाय मर्डर याच्याबरोबरच आपण रॅश ड्रायव्हिंग ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि इतर जे जखमी झालेले आहेत यांच्यासाठी एकशे पंचवीस हे सेक्शन्स लावलेले आहेत या व्यतिरिक्त सुद्धा पोलीस तपास करतात की आणखी काही जर याच्यामध्ये कोणाचा नेक्लिजन दिसून आला तर त्या सर्व सर्वांवरती कारवाई होईल सहा जण इन्फोड आहे आणि तीन जण गरजा हिंदुस्तान चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा